90% लोक त्यांच्या जेवणामध्ये चुकीचं ऑइल म्हणजे चुकीचं खाद्यतेल वापरत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 5 असे Best Cooking Oil कोणते आहेत याविषयी माहिती बघणार आहोत. बऱ्याच जणांकडून आपण ऐकतो की हे जे काही ऑइल्स आहे त्याच्यामध्ये फॅट जास्त आहे आणि फॅटमुळे वजन वाढतं, आपल्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज निर्माण होतात आणि हार्ट अटॅकचा धोका निर्माण होतो. हे जरी खरं असलं तरी सगळेच फॅट काही वाईट नाही. सगळ्याच फॅटमुळे तुम्हाला धोका निर्माण होणार नाही. आपल्या शरीराच्या फंक्शनिंगसाठी काही गुड फॅट्स सुद्धा गरजेचे असतात. तर हे गुड फॅट काय कार्य करतात? तर हे गुड फॅट आपल्या शरीरातील हार्मोन बॅलन्स करत असतात, आपल्या मेंदूचं कार्य करत असतात, आपल्या शरीरामध्ये एनर्जी निर्मितीसाठी उपयोगी ठरत असतात आणि आपल्या जे काही सेलचं फंक्शन आहे किंवा डॅमेज सेल रिपेअर करण्याचं कार्य हे गुड आणि हेल्दी फॅट्स करत असतात. हेल्दी फॅट्स कोणते आहेत? तर हेल्दी फॅट्स हे दोन प्रकारचे आहेत, मोनो आणि पॉली. मोनो अनसॅच्युरेटेड फॅट आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅट, आणि त्यासोबतच ओमेगा 3 फॅटी ऍसिड हे सुद्धा एक चांगल्या फॅटच्या कॅटेगरीमध्ये गणलं जातं. तर हे चांगले फॅट आपल्याला कशातनं मिळत असतात? तर ऑलिव्ह ऑइल असेल, फिश, फॅटी फिश आहे त्यापासून मिळत असतात, ॲव्होकॅडोज, विविध प्रकारचे नट्स असतील त्यापासून आपल्याला हे हेल्दी फॅट्स मिळत असतात. तर हे हेल्दी फॅट्स काय करणार आहे? तर आपलं कोलेस्टेरॉल कंट्रोलमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये इन्फ्लामेशन, सुजन कमी करणार आहे. त्याचबरोबर आपल्या हृदयाचं आरोग्य सुद्धा हे सुधारणार आहे. तर हे कार्य आहेत त्याचे गुड फॅट्स. बॅड फॅट्स कशामध्ये असतात की जे आपल्या शरीराला हार्म पोहोचू शकतात? पहिलं रेड मीट, त्यानंतर चिकन, बटर, त्याच्यानंतर कोकोनट ऑइल असेल, पाम ऑइल असेल आणि रिफाईंड जेवढे काही ऑइल असतील तर ते आपल्या शरीराला हार्म करू शकतात. आणि सगळ्यात खतरनाक जे आहे ते आहे की ट्रान्स फॅट. ट्रान्स फॅट कशामध्ये तयार होतं? तर आपण बाहेर कुठेतरी वडापाव, समोसा, फास्ट फूड खातो, तर ते जर जास्त काळ तळलं गेलं, वडापाव समोसा एकाच तेलामध्ये जास्त काळ जर ते तळलं गेलं, जास्त काळ ते तेल वापरलं गेलं, त्यामध्ये ट्रान्स फॅट असतात आणि हे ट्रान्स फॅट आपल्या शरीरासाठी खूप धोकेदायक आहेत. आता आपल्या आरोग्यासाठी उपयोगी ऑइल्स, कुकिंग ऑइल्स कोणते आहेत ते आपण बघूयात. पहिलं आहे ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल मध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स असतात ते आपलं इन्फ्लामेशन रिड्यूस करतात आणि आपलं बॅड कोलेस्टेरॉल कमी करत असतात. त्याच्यामुळे ऑलिव्ह ऑइलचं आपण सेवन केलं पाहिजे. दुसरं आहे ॲव्होकॅडो ऑइल. ॲव्होकॅडो ऑइलमध्ये व्हिटॅमिन ई जास्त आहे, त्याचबरोबर अनेक अँटीऑक्सिडंट्स आहे आणि व्हिटॅमिन ई जास्त असल्यामुळे आपल्या त्वचेसाठी सुद्धा हे ॲव्होकॅडो ऑइल उपयोगी ठरणार आहे, त्वचेच्या आरोग्यासाठी आणि आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी आणि कोलेस्टेरॉल व्यवस्थित राहण्यासाठी सुद्धा हे उपयोगी ठरणार. कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल, पण हे कुकिंग मध्ये वापरताना बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हे बॅड असू शकतात, गुड असू शकतात, पण त्यामुळे आपण याचं मॉडरेट प्रमाणामध्ये सेवन करावं. याच्यामध्ये हाय सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स आहे, तर हे आपण मीडियम प्रमाणामध्ये, मध्यम प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे. आपल्या लिव्हरमध्ये व्यवस्थित फंक्शन करण्यासाठी, लिव्हर फंक्शन व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करत असते आणि आपल्याला एनर्जी प्रोव्हाइड करत असते. त्याच्यामुळे कोकोनट ऑइल घेताना आपण मॉडरेट प्रमाणात घेतलं पाहिजे. त्यानंतर पीनट ऑइल आहे, म्हणजे शेंगदाण्याचं तेल. तर हे रिच, खूप रिच आहे अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड. याच्यामध्ये व्हिटॅमिन ई जास्त आहे आणि हे व्हिटॅमिन ई आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी, त्याचबरोबर हृदयाच्या आरोग्यासाठी व्यवस्थित राहणार आहे. आपलं कोलेस्टेरॉल याने मेंटेन राहणार आहे. त्यामुळे शेंगदाण्याचं तेल सुद्धा आपण सेवन करू शकतो. त्यानंतर तीळ तेल आहे. तीळ तेल हे पूर्वी काळापासून वापरण्यात येतं जेवणामध्ये. याचे खूप फायदे आहे, कारण याच्यामध्ये poly mono unsaturated fatty acids आहे, जे की आपल्या शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे तो कमी करतं. याच्यामध्ये हाय अँटीऑक्सिडंट्स आहे, त्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या मोकळ्या राहतात, व्यवस्थित राहतात आणि कोलेस्टेरॉल देखील आपलं कंट्रोलमध्ये राहत असतं. तर हे ऑइल्स आपण वापरू शकतो आपल्या जेवणामध्ये, बेस्ट आहे. Olive oil, avocado oil, coconut oil, peanut oil आणि तिल तेल. तर हे 5 ऑइल आपण आपल्या जेवणामध्ये वापरले पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.